सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 258 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रात्रभर ऋषी आणि परी एकमेकांच्या कुशीत झोपले होते आणि सकाळी ऋषी उठला आणि टेंट बाहेरच्या जाऊन उभा राहिला, संकोचून उभा राहिला. आणि परी मात्र सगळं माहीत असूनही काहीच माहीत नसल्यासारखं दाखवत टेंटच्या आतमध्ये गालात हसत होती. आणि तिला वाटलं आता बहुतेक ऋषी खूपच ऑकवर्ड वाटून घेणार. आणि मग ती बिनधास्तपणे उठली, कपडे चेंज करायला लागली. आणि त्याचवेळी ऋषीला कल्पना नव्हती की ती चेंज करत असेल. त्याला वाटलं ती अजूनही झोपलेलीच असेल, म्हणून तो पटकन आत आला. अँड ओ my God, तोपर्यंत तिने तिच्या नाईट ड्रेसचा टॉप काढलासुद्धा होता आणि ब्रावर उभी होती. तसा ऋषी मागच्या मागं बाहेर पळून गेला आणि म्हणाला, ओ my God, हे माझ्याकडून काय होतंय? मला कळायला हवं की माझ्यासोबत एक मुलगी आहे. आणि आता तो टेंटपासून थोडा लांबच गेला गाडीकडे. आणि मग परीला हे माहीतच नव्हतं की तो येऊन तिला बघूनसुद्धा गेला. ती तिचं चेंज करून बाहेर आली आणि ऋषीला म्हणाली, ऋषी. तसं त्यानं तिच्याकडे वळून न बघताच म्हणाला, काय गं? परी म्हणाली, नुसतं काय गं काय, माझ्याकडे बघ ना. तरीही ऋषी तिच्याकडे न बघता म्हणाला, अगं बोल ना, मी ऐकतोय. परी म्हणाली, अरे असं काय करतो, मी काय म्हणते ते ऐक तरी. आणि त्यानं आता गाडीतून कॉफी करण्याचं साहित्य काढलं आणि म्हणाला, तुला कॉफी हवी आहे ना, थांब देतो. आणि आता परी त्याच्या समोरच जाऊन उभा राहिली आणि हाताची घडी घालून त्याच्याकडे रोखून बघत राहिली. आणि ऋषी खूप घाबरायला लागला. त्याला वाटलं आता मी रात्री तिला मिठी मारली ही पहिली चूक, आता तिला कपडे चेंज करताना बघितलं ही दुसरी चूक, दोन्ही चुका तिला माहीत झाल्या की काय, आणि ती चिडली की काय, मी तिचा विश्वासघात तर केला नाही ना, असं वाटून त्याला गिल्टी फील व्हायला लागलं.
आणि तो तिला म्हणाला, परी असं काय बघतेस, माझी काही मिस्टेक झाली का? परी म्हणाली, हो खूप मोठी मिस्टेक झाली, तू बोलत का नाही माझ्याशी? ऋषी म्हणाला, परी ते ॲक्च्युली. परी म्हणाली, ॲक्च्युली काय, रात्री मी तुझ्याजवळ येऊन झोपले म्हणून तुला राग आलाय का माझा? पण इंद्रा ते गरजेचं होतं. संकोच करत बसलो असतो तर तुला तरी काहीतरी झालं असतं, नाहीतर मला तरी काहीतरी झालं असतं. आणि जस्ट चिल, तुझ्या मनात माझ्याविषयी काही वाईट आलं का? मला काहीतरी करावं असं तुला वाटलं का? तसा ऋषी लगेच म्हणाला, नो, not at all. आणि परी म्हणाली, मग झालं तर, फक्त शेजारी झोपलो म्हणून काय झालं, ती गरज होती, आता विसरून जा. आणि आता तिचं ते बोलणं ऐकलं आणि ऋषीला खरंच रिलॅक्स वाटलं. आणि परी खूप सॉर्टेड विचारांची आहे, अशी मुलगी त्यालाही आवडत होती. आणि परी म्हणाली, ऋषी तू रात्री तर काही सांगितलंच नाहीस मला की तुला आत्ता एखादी मुलगी आवडते की नाही. आणि ऋषी म्हणाला, अगं सांगितलं की एक मुलगी आवडत होती पण ब्रेकअप झालं. परी म्हणाली, पण मी आत्ताचं विचारलं, प्रेझेंटमधलं सांग. आणि ऋषी आता शांत झाला. परीलासुद्धा बघायचं होतं की नक्की त्याच्या मनात काय आहे. आणि ऋषी म्हणाला, परी ॲक्च्युली हो, पण मी तिच्याविषयी तुला काही नाही सांगू शकत, कारण तिच्या मनात काय आहे माझ्याविषयी हे अजून मला कळलेलं नाही. आणि मी तिला विचारायचो आणि तिलाही माझं प्रोफेशन आवडलं नाही तर त्यापेक्षा नकोच. आणि परी म्हणाली, बुद्धू कुठला, मग विचारून तरी टाक, होय तरी म्हणेल किंवा नाही तरी म्हणेल. आणि ऋषी म्हणाला, परी तू काय केलं असतं, हो म्हणाली असतीस की नाही म्हणाली असतीस? आणि परी आता थोडी चकित झाली आणि तिचं हसू लपवत त्याला म्हणाली, ऋषी हे तू मला विचारतोस का? ऋषी म्हणाला, अगं म्हणजे तिला जर मी विचारलं तर तिचं काय उत्तर असेल असं तुला वाटतं? एक मुलगी म्हणून तुला काय वाटतं बोल ना. आणि आता परी होच म्हणणार होती आणि इतक्यात ऋषीचा फोन वाजला आणि त्याच्या सिनियरचा फोन आला. आणि ऋषीला आपण ड्युटीवर आहोत आणि आपण हे काय भलतंच करत बसलो याची जाणीव झाली. आणि तो पुन्हा बॅकफूटवर जात फोन घेऊन म्हणाला, जय हिंद सर.
आणि तिकडून त्याच्या सिनियर्सने विचारलं की ट्रेनिंग कुठपर्यंत आली आहे, जास्त वेळ लावू नका. आणि ऋषी म्हणाला, sir she is perfect now, तर ती तयार होत आहे, फक्त आणखीन थोडा टाईम द्या. आणि सिनियर म्हणाले, ऋषी खबर आहे की पुढच्या महिन्यात रशियावरून ड्रग्ज सप्लाय करणारं जे रॅकेट आहे त्यातले दोन महत्त्वाचे मोहरे इंडियामध्ये येणार आहेत आणि आपला प्लॅन असा आहे की त्या दोघांऐवजी तू आणि परी जाणार. आपण त्या दोघांना एअरपोर्टमध्येच गाठायचं आणि त्यांच्या जागी तुम्हाला ठेवायचं आणि ते दोघे आपल्या कस्टडीमध्ये असतील. आणि ऋषी लगेच म्हणाला, सर त्या दोघांना माझ्या कस्टडीमध्ये द्या. आणि त्याचे सिनियर हसून म्हणाले, ऋषी तुझ्या कस्टडीमध्ये जो असतो त्याची हाडं जागेवर राहत नाहीत. ऑलरेडी खूप अशा केसेस आहेत ज्यांची 5-6 हाडं तरी मोडलेली आहेस तू आणि हे तुझ्यासाठी हार्मफुल आहे. तू सध्या मिशनवर फोकस कर, त्यांचं काय करायचं ते नंतर बघू आणि लवकरात लवकर तिला ट्रेन कर. आपला हा प्लॅन सक्सेस होणार म्हणजे होणार. कारण जर तू आणि परी त्या दोघांच्या जागी तिथे गेलात, तुमचा वेश बदलून नाव चेंज करून, तर आपल्याला अख्ख्या जगामध्ये कशा प्रकारे हे ड्रग्ज सप्लाय केले जातात, यामध्ये कोण कोण सामील आहे हे सगळं कळणार. खूप मोठे पुरावे हातात येतील. आणि ऋषी म्हणाला, येस सर. आणि ऋषी कॉफी करू लागला. परीला म्हणाला, परी let's go, आपण परत जातोय. आणि परी म्हणाली, अरे ऐक ना, मला काहीतरी विचारलंस ना तू आधी, त्याचं उत्तर तरी ऐक. आणि ऋषी तिला थांबवत म्हणाला, परी ते जास्त महत्त्वाचं नाही, आपलं मिशन महत्त्वाचं आहे, तू पॅकिंग करायला घे. आणि आता परी नाराज झाली आणि तिथून चिडून निघून गेली आणि रागारागात तिची पॅकिंग केली आणि बाहेर येऊन गाडीमध्ये बॅग टाकली. ऋषीने तिच्याकडे कॉफी दिली आणि म्हणाला, परी घे कॉफी. आणि परी म्हणाली, नको, चल पटकन बंगलोवर जाऊया. ऋषी म्हणाला, परी अगं कॉफी तरी घे. तरीही परी म्हणाली, नको, आपलं मिशन खूप महत्त्वाचं आहे, खायचं नाही, प्यायचं नाही, बोलायचं सुद्धा नाही. परीला आता खूप राग आला होता आणि ऋषी हसायला लागला आणि तिचा गाल ओढून म्हणाला, ओके बाबा, बोल काय बोलायचं आहे.
आणि परी तोंड मुरगाळून आणि त्याचा हात झटकून म्हणाली, आता मला बोलायचं नाही आणि मला काय म्हणायचं होतं ते मी विसरून गेले, असं म्हणून हाताची घडी घालून बसले. ऋषीला आता काय करावं ते कळेना आणि मग त्यानं तिला पुन्हा एकदा विचारलं, कॉफी घेणार आहेस की नाही? आणि ती नाहीच म्हणाली आणि मग त्यानं सुद्धा सगळी कॉफी ओतून दिली. आणि परी म्हणाली, अरे हे काय केलं तू, इतक्या मेहनतीनं बनवली होती तर तू प्यायची ना. आणि ऋषी म्हणाला, आता मला विचारू नकोस, समजलं? आणि गेला रागा रागात आणि त्याचीही पॅकिंग केली, टेंटसुद्धा काढला आणि सगळं साहित्य गाडीत टाकलं आणि गाडी बंगलोच्या दिशेने घेऊन गेला. आणि आता इकडे अर्जुन आणि आर्यन पुन्हा ऑफिसला निघाले. आणि आर्यन रेडी होता होता स्वीटी आली आणि तिने त्याच्या अंगात त्याचं जॅकेट घातलं आणि त्याचे बटन लावत म्हणाली, बेबी आज लवकर घरी येशील ना? आर्यन म्हणाला, सॉरी ना बेब, नेमकं आज 5 दिवसांच्या सुट्टीनंतर पेंडिंग मीटिंग असतील का गं, काही खास कारण आहे का? आणि स्वीटी म्हणाली, काही नाही, असंच. आर्यनने तिच्या कपाळावर किस केला आणि म्हणाला, तू आराम कर ना, कशाला उठलीस, माझं मी आवरतो. आणि ती म्हणाली, आर्यन संपले माझे पिरियड, आणखीन किती आराम करू? आणि आता आर्यनच्या लक्षात आलं की ती लवकर का बोलवत होती. आणि आर्यन म्हणाला, ओ my God, seriously, हे तुझे पिरियड ना बहुत बडी मुसीबत आहेत. इतकी छान सुट्टी होती आणि मला माझ्या बायकोला टचसुद्धा करू दिला नाही. आणि आता ऑफिस सुरू झालं आणि आता तू फ्री झालीस आणि मी बिझी, पण असू दे, मला तुझ्या पेन तरी कळल्या आणि तुझी काळजीही घेता आली. इतके दिवस झाले लग्नाला, पण पहिल्यांदा आत्ता मी पाहिलं तुझ्या वेदना. आणि बेबी, नवरा हवा असेल ना घरी लवकर तर सासऱ्याला मस्का मार ना. आणि स्वीटी म्हणाली, नाही बाबा, तुझं तू मॅनेज कर, नाहीतर मी आहे ना, तुझी वाट पाहतेच आहे. आणि आर्यन म्हणाला, बेबी काय आहे ना, नवीन प्रोजेक्ट डॅड मलाच देणार आहेत आणि नेमका इंद्रासुद्धा सोबत नाही आता. आणि स्वीटी म्हणाली, इंद्राचं काम सुरूसुद्धा झालं, त्याला खूप स्ट्रगल करावं लागेल ना रे. पण आर्यन तूसुद्धा हेल्प कर हं, आज त्याची न्यूज आली आहे न्यूजपेपरमध्ये, एम्प्लॉय हवे आहेत म्हणून. आणि आर्यन म्हणाला, मी मदत करेन, पण त्यानं घेतली तर खरं ना. अँड don't वरी, तो खूप हुशार आणि स्मार्ट आहे, लवकर सक्सेस होणार. आणि बाय म्हणून तो निघून गेला.
आणि इकडे इंद्रासुद्धा लवकर ऑफिसमध्ये गेला आणि आता पहिल्याच दिवशी न्यूज वाचून त्याच्याकडे एक मुलगी इंटरव्ह्यूसाठी आली आणि इंद्रानं जास्त काही न बघता कोणत्याही टर्म अँड कंडिशनशिवाय तिला जॉईन करून घेतली. आणि बघता बघता 2, 3, 4 अशा मुलीच आल्या इंटरव्ह्यूला, पण सगळ्या अनएक्सपिरियन्स्ड होत्या. पण आता इंद्राची कंपनीसुद्धा नवीन होती, त्यालाही एक्सपिरियन्स कमी होता आणि सगळे चुकत चुकत शिकू म्हणून त्यानं त्या सगळ्या जणींना जॉईन करून घेतलं. आणि परत पहिल्याच दिवशी लंच टाईम झाला म्हणून आर्या त्याच्यासाठी लंच घेऊन आली. दोघांचाही उपवास अजून सुटला नव्हता आणि तिने पाहिलं तर हे काय, सगळ्या मुलीच. आणि ती न विचारताच आतमध्ये आली आणि जी पहिली मुलगी होती ती जरा आगाऊपणा करत म्हणाली, ए तू इंटरव्ह्यूसाठी आलीस का? तर आता सगळ्या जागा फुल झालेल्या आहेत आणि फक्त एकच जागा रिकामी आहे, ती म्हणजे वॉचमॅनची. तू वॉचमॅन होशील का? आणि सगळ्याजणी तिच्यावर हसायला लागल्या. आणि आर्याला आता तिचा राग आला, पण ती काहीच नाही बोलली आणि सरळ इंद्राच्या केबिनकडे निघाली. आणि ती मुलगी तिला अडवत म्हणाली,
हा काय आगाऊपणा आहे? इथे आम्ही सिनियर आहोत आणि तू आत्ता इंटरव्ह्यूसाठी आलीस आणि इतकी ओव्हर करायला लागलीस. तुला अजून जॉब मिळालेला नाही. मान्य आहे की इंद्रा सर येईल त्याला जॉब देतात, पण तुला बघून वाटत नाही की तुला ते जॉब देतील. आणि आर्या तिला म्हणाली, पण मी इथे जॉब मागायला आलेलीच नाही. आणि बाय the way, आजच या कंपनीत तुम्हीसुद्धा जॉईन झालाय, राईट? मग तुम्ही सिनियर कशा? तुम्हाला तरी काही एक्सपिरियन्स आहे का?
आणि ती मुलगी म्हणाली, आमचा एक्सपिरियन्स विचारणारी तू कोण? आणि आरूनं आता टिफिन खाली ठेवला आणि हातातली बँगल थोडी मागे सरकवली आणि तिचा आवेश बघून ती मुलगी म्हणाली, आता तू मारामारीवर येशील का? आणि आर्या म्हणाली, हो, कारण हे ऑफिस माझं आहे, मी इथे काहीही करू शकते. इथे जो तुमचा बॉस आहे ना तो माझा नवरा आहे आणि मी त्याच्यासाठी लंच घेऊन आले आहे, जॉब मागायला नाही. आता त्या मुली थोड्याशा गप्प बसल्या आणि बाकीच्या मागच्या मागे जाऊन आपल्या आपल्या सीटवर बसल्या. आणि ती मुलगी जास्त आगाऊपणा करत होती, ती म्हणाली, सॉरी मॅडम. आणि आर्या म्हणाली, कोणाचीही माहिती न घेता उठसूट बोलायचं नाही आणि हे काय इतके शॉर्ट कपडे, हे चालणार नाहीत ऑफिसमध्ये.
इतक्यात इंद्रा बाहेर आला आणि तिच्याशी बोलताना आर्याला म्हणाला, आरू तू आणि इथे, चल आत ये, असं म्हणून तिला पटकन केबिनमध्ये घेतली. आणि आरू म्हणाली, इंद्रा किती आगाऊ मुलगी होती ती, मला म्हणाली वॉचमॅनची नोकरी करशील का? इंद्रा म्हणाला, बेबी आता तुझी आणि त्यांची ओळख नाही ना, आणि खूप मुश्किलीने एम्प्लॉय आलेत, त्यामुळे त्यांना असं बोलू नकोस, आणि त्यांच्या कपड्यावरून तू का बोलतेस त्यांना, घालू दे ना त्यांना जे घालायचं ते, कॉर्पोरेट फील्डमध्ये हे असेच कपडे असे हवे असतात. आर्या म्हणाली, पण अरे काम कमी आणि गप्पा जास्त मारत होते त्या, तुझं लक्ष नाही त्यांच्यावर, तू CCTV बसवून घे बरं. इंद्रा म्हणाला, हो आरू सगळं करायचं, पण सगळं इतक्यात होणार नाही ना बेबी, आणि आता सध्या त्यांना काहीच काम नाही आणि त्यांना काम शिकायचं आहे अजून, सगळे न्यू आहेत. ती म्हणाली, मग तू न्यू लोकांना का घेतलंस, अनुभवी लोकांना घ्यायचं ना. इंद्रा म्हणाला, बेबी अनुभवी लोकांना जास्त पेमेंट द्यावे लागतं आणि आपली कंपनीसुद्धा न्यू आहे, मग कसं करणार सांग, याच लोकांना हाताशी घेऊन काम करावं लागेल आणि रोपट्याचं झाड व्हायला वेळ लागतोच. आणि ती म्हणाली, इंद्रा I trust you, तू नक्की मोठा होशील. आणि इंद्रा तिला पुन्हा म्हणाला, तुझी साथ असेल तर, अँड बेबी आता आलीच आहेस तर CCTV पण नाहीत, मग एक किस. आणि ती म्हणाली, शटअप, मी अजून तुझ्यावर चिडलेलीच आहे आणि तू घरी ये, मग काय असेल ते बघू, आणि आता लंच करून घे, असं म्हणून तिनं त्याच्यासाठी लंच वाढला. आणि इंद्रासुद्धा म्हणाला, बाय the way मी सुद्धा अजून चिडलेलोच आहे तुझ्यावर, पण असंच म्हणालो. आणि मग त्याला लंच चारला आणि त्याला वाटलं की जाताना तरी किस देईल, पण नाही, आर्या तशीच निघून गेली. आणि अर्जुनला एक फोन करून म्हणाली, डॅड तुम्ही सगळं केलं, मग ऑफिसमध्ये CCTV का नाही बसवले? आणि अर्जुन हसून म्हणाला, प्रिन्सेस नवऱ्यावर लक्ष ठेवायचं आहे का तुला? बट बेबी माझं जावई प्रामाणिक आहे बरं का. आणि ती हसून म्हणाली, डॅड तसं नाही, पण आजच्या आज म्हणजे रात्री सकाळपर्यंत CCTVचं काम झालं पाहिजे आणि ऑफिस सुटल्यावर हे सगळं करायचं, ऑफिस सुरू व्हायच्या आत कंप्लीट झालं पाहिजे आणि त्याचे ॲक्सेस घरी द्यायचे माझ्याकडे आणि ते ऑफिसमध्ये पण ठेवायचे.
आणि अर्जुन म्हणाला, ओके बाबा, होऊन जाईल का. ऑफिसनंतर मग त्या सगळ्या मुली घरी निघाल्या आणि इंद्राला खूप लाडात येऊन bye sir, miss you sir असं म्हणून हातात हात देत होत्या. इंद्रासुद्धा USमध्ये राहिलेला होता, खूप फ्रेंडली सगळ्यांशी वागायचा. ऑफिस लॉक करून इंद्रासुद्धा घरी गेला आणि लगेच ऑफिस उघडलंसुद्धा डुप्लिकेट चावीनं आणि CCTV बसवण्याचं काम सुरू झालं. मग इंद्रा घरी आला, डिनर वगैरे झाला, तरीही त्याचं सतत मोबाईलमध्ये लक्ष. त्याला एखादा तगडा क्लायंट मिळेपर्यंत आधीची ऑनलाईन डील फिक्स करण्याची कामं त्याची सुरूच होती. कुठून तरी पैसा येत राहायला पाहिजे ना म्हणून. मग तो बेडरूममध्ये गेला. सगळे झोपले. आर्या मात्र बेडरूममध्ये आलीच नाही आणि त्याचंही तिच्याकडे लक्ष नव्हतं. आणि इतक्यात तिचाच फोन आला आणि ती खूप घाबरून म्हणाली, इंद्रा, इंद्रा पटकन टेरेसवर ये. आणि इंद्रा म्हणाला, आरू तू का घाबरलीस, एनिथिंग सिरियस? आर्या म्हणाली, तू ये ना बाबा पटकन आणि तू स्वतः बघ, मला फार भीती वाटत आहे. आता इंद्रा पळत टेरेसवर गेला आणि जसा तो टेरेसवर आला तसं आर्यानं टेरेसचा दरवाजा बंद केला. टेरेसवर पूर्ण अंधार होता आणि तो म्हणाला, आरू तू कुठे आहेस, तुला काय झालंय, are you okay? आणि आरू आता त्याच्या पाठीमागून आली आणि त्याला घट्ट मिठी मारली. तिचे श्वास त्याच्या कानात सोडत म्हणाली, इंद्राजी I am not okay, बहुत कुछ कुछ होता है. इंद्रा आता गालात हसला आणि म्हणाला, म्हणजे ही सगळी तुझी बदमाशी होती तर, माझी डील राहिलं ना अर्ध्यात, चल खाली. तसा तिनं त्याचा हात पकडला आणि तिथेच ठेवलेला रिमोट घेऊन बटन ऑन केलं आणि समोरचा नजारा बघून आर्यन इंद्राचे डोळे विस्फारले आणि अख्खं टेरेस छोट्या छोट्या लायटिंगने उजळून निघालं होतं. आणि त्या सगळ्या लायटिंगच्या मधोमध खालीच गादी टाकली होती आणि त्यावर दोन उशासुद्धा होत्या. आणि आर्यन आता त्याचा हात सोडला आणि मेणबत्ती लावल्या आणि इंद्रा त्याचा आनंद लपवत गालात हसत म्हणाला, आरू हे काय आहे? आणि आर्या त्याच्या दिशेने दोन्ही हात उचलून म्हणाली, माझं दिवाळी गिफ्ट तुझ्यासाठी, आणि आता माझ्याजवळ ये ना आणि तूही मला दिवाळी गिफ्ट दे. आणि इंद्रा आता हळूहळू तिच्या दिशेने चालत गेला आणि तिला मिठीत घेऊन घट्ट दाबली आणि म्हणाला, I love you so much and I love this gift. आणि पटकन तिला उचलून घेतली आणि त्या गादीकडे गेला.